आणि नालासोपारा पूर्वमध्ये एकच खेळायचं ग्राउंड आहे, ते म्हणजे वसंतनगरीचं ग्राउंड. त्या वर्षानुवर्ष महानगरपालिका ते भाड्यावर देत आलेली आहे, तिकडे मेळे लावत आलेले आहे. त्या मेळ्यामध्ये त्याला शॉक लागला आणि तो तिथे मेला. त्याला अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल चव्हाण. वसई पूर्व आणि नालासोपारा पूर्वमध्ये एकच खेळायचं ग्राउंड आहे, ते म्हणजे वसंतनगरीचं ग्राउंड. त्या ग्राउंडमध्ये वर्षानुवर्ष महानगरपालिका ते भाड्यावर देत आलेली आहे, तिकडे मेळे लावत आलेले आहे, तिथे लग्न समारंभाला भाड्यात देण्यात आलेलं आहे. याच अशा मेळ्यामध्ये हर्ष सेन नावाचा एक मुलगा मृत्युमुखी पडला. त्या मेळ्यामध्ये त्याला शॉक लागला आणि तो तिथे मेला. त्याला अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही आहे. त्याच वसंतनगरी ग्राउंडला सुशोभीकरण करण्यासाठी, भिंत बांधण्यासाठी महानगरपालिकेने करोडोचा टेंडर एका ठेकेदाराला दिलेला आहे. परंतु चांगला वसंतनगरीचा ग्राउंड असताना, भिंत असताना हा ठेका का देण्यात आला आणि ठेका देण्यात आल्यानंतरसुद्धा त्याची मुदत संपूनसुद्धा अजूनपर्यंत ते काम झालेलं नाही आहे. अशा प्रकारे करदात्यांचा पैसा महानगरपालिका अशा ठेकेदारांच्या घशात टाकते आणि हे जे चांगले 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 ग्राउंड, चांगले चांगले असे मैदान ते उद्ध्वस्त करत आहे. माझा प्रश्न हाच आहे की अजूनपर्यंत वेळ निघून त्याची वेळ संपलेली असून, मुदतीचा काळ संपलेला असूनसुद्धा आजपर्यंत ते वसंतनगरीचं ग्राउंड पूर्णपणे तयार झालेलं नाही आहे. आज सुरू झालेल्या पावसाळ्यामध्ये ते कामं करतायत, कशा प्रकारे खोदून ठेवलं आहे, त्या ग्राउंडची अवस्था काही आहे आणि इतकं निकृष्ट आणि फालतू आणि अतिशय घाणेरडं काम ठेकेदार तिथे करतोय आणि महानगरपालिका फक्त बघताय. इंजिनियरला फोन केला, इंजिनियरला काही माहिती नाही. वरती उपायुक्तांना विचारलं, ॲडिशनल कमिशनरला विचारलं, त्यांनासुद्धा या गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नाही. म्हणजे करोडो रुपये ठेकेदारांच्या खिशात टाकायचे आणि असे ग्राउंड म्हणजे इतकं निकृष्ट करून टाकायचं. आणि हा धंदा जो चालवलेला आहे महानगरपालिकेनं, ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी जो मिळून खाण्याचं जे काम चालू केलेलं आहे ते बंद झालं पाहिजे आणि असे ग्राउंड वाचले पाहिजेत. आणि जे वसंतनगरीचं ग्राउंडचं काम अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही आहे, त्या ठेकेदारावरती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आम्ही आयुक्तांकडे केलेली आहे. बघूया कशा प्रकारे ठेकेदारावरती आयुक्त कारवाई करतात आणि त्या वसंतनगरी ग्राउंडला न्याय मिळवून देतात. त्याचप्रमाणे हर्ष सेनलासुद्धा न्याय मिळवून दिला पाहिजे, कारण त्याच ग्राउंडला मोकळं करण्यासाठी हर्ष सेनने आपला जीव गमावलेला आहे. हर्ष सेनने जीव गमावल्यानंतर महापालिकेला शहाणपण सुचलं आणि त्यांनी आता ते भाडेतत्वावरती देणं बंद केलेलं आहे. म्हणून त्या ग्राउंडलासुद्धा न्याय द्या आणि त्या हर्ष सेनलासुद्धा न्याय द्या, हीच मागणी आमच्या इथे रहिवाशांची आहे, माझी आहे आणि सामाजिक संस्थांची आहे. धन्यवाद.